स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, विकास, भ्रष्टाचाराचा पर्दाफाश आणि धार्मिकतेचा अपमान, आम आदमी पार्टीची निवडणुकीसाठी आक्रमक भूमिका. नेवासा येथील प्रणाम हॉलमध्ये पार पडलेल्या पत्रकार परिषदेत आम आदमी पार्टीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आपली रणनीती जाहीर करत एक आक्रमक आणि जनतेच्या प्रश्नांवर आधारलेली भूमिका मांडली. राज्य उपाध्यक्ष अजितराव पाटील फाटके यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं की ही निवडणूक कोणत्याही युतीशिवाय पूर्णपणे स्वबळावर आणि जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर लढवली जाणार आहे. अजितराव पाटील फाटके यांनी स्पष्ट शब्दांत म्हटलं की या निवडणुकीचा केंद्रबिंदू विकास, पायाभूत सुविधा, रस्ते, शिक्षण, आरोग्य आणि भ्रष्टाचार विरोधी लढा असणार आहे. सत्ताधाऱ्यांनी विकासाच्या नावाखाली कमिशनखोरीचं एक मोठं जाळं उभं केलं आहे. गटारे, रस्ते, शाळा, पाणी योजना सगळीकडे टक्केवारीचा उघडपणे बाजार मांडला गेला आहे. आम आदमी पार्टी याचा भंडाफोड करणार आहे. फाटके यांनी विशेषतः शनिशिंगणापूर देवस्थानातील भ्रष्टाचार व घोटाळ्यांकडे लक्ष वेधत त्या माध्यमातून काही राजकारणी केवळ मतांसाठी श्रद्धास्थानांचा वापर करत असल्याचा आरोप केला. धार्मिकता ही राजकीय पोळी भाजण्यासाठी नाही, ती जनतेच्या श्रद्धेचा विषय आहे. पण काही नेते मंदिरांच्या नावावर केवळ स्वतःचे राजकीय हित साधत आहेत. नेवासा येथील संत ज्ञानेश्वर मंदिर आणि शनिशिंगणापूर देवस्थान दोन्ही ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी भ्रष्टाचार केला असून लवकरच आम्ही त्याचा संपूर्ण खुलासा करणार आहोत, असे ते म्हणाले. तसेच या देवस्थानांचे नेतृत्व भास्करगिरी महाराज यांच्या हातात द्यावा, श्री क्षेत्र देवगडच्या विकासाच्या धर्तीवर व सुसज्ज देवस्थानाबद्दल, असे त्यांनी सांगितले. पत्रकारांनी विचारलेल्या रोखठोक प्रश्नांना त्यांनी तितक्याच ठामपणे उत्तर दिली. जेव्हा विचारण्यात आलं की पक्ष अजून ग्रामीण भागात फारसा सक्रिय दिसत नाही, तरीही स्वबळावर लढण्याचा आत्मविश्वास कुठून येतो, त्यावर फाटके म्हणाले, जनता सडलेल्या पारंपरिक पक्षांना कंटाळली आहे. आम्ही संघटन बांधणी करत आहोत आणि प्रामाणिकपणावर आमचा विश्वास आहे. आमचं राजकारण लोकांच्या प्रश्नांवर आधारित आहे, यामुळेच हा आत्मविश्वास. सत्ताधाऱ्यांवर टीका करताना त्यांनी हेही स्पष्ट केलं की आम्ही आरोपच करत नाही आहोत, तर यामागे ठोस कागदोपत्री पुरावे असून वेळ आल्यावर आम्ही ते जनतेसमोर मांडणार आहोत. त्यांनी स्थानिक पातळीवरील शैक्षणिक, आरोग्य, पाणीपुरवठा, रस्त्यांची दुर्दशा, वीज समस्या आणि रोजगाराच्या संधी या सर्व प्रश्नांवर आम आदमी पार्टीची ठाम भूमिका आहे, असंही स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेमुळे नेवासा तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालं असून पारंपरिक राजकीय पक्षांच्या गोटात संभ्रम आणि चिंता वाढली आहे. विकास हवा, दलाली नव्हे, श्रद्धेचा सन्मान हवा, व्यापार नव्हे, या घोषणेसह आम आदमी पार्टीने निवडणुकीची घंटा आक्रमकपणे वाजवली आहे. तसेच त्यांनी समस्त जनतेला आवाहन केले की एक वेळेस आम्हाला संधी देऊन पहा, आम्ही या संधीचे नक्कीच सोने करू व जनतेच्या विश्वासावर खरे उतरू. तसेच यावेळेस आम आदमी पार्टीचे नेते सादिक शिलेदार यांनी नेवासा नगरपंचायत विषयी भूमिका मांडली व माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे तसेच माजी मंत्री शंकरराव गडाख व सत्ताधारी आमदार विठ्ठलराव लंघे या सर्वांचे नगरपंचायत विषयी कामकाजाचे धोरण मांडले व नेवासकरांचे अनेक प्रश्न पत्रकारांसमोर उपस्थित केले.
एक प्रश्न होता, नेवासा तालुक्याच्या अनुषंगाने आता नेवासा तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी आपला विकासात्मक अजेंडा काय असणार आम आदमी पार्टीच्या वतीने, ज्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढविणार म्हणले म्हणणार?
पहिलं तर काम काय माहिती आहे का की आपण खूप मोठमोठ्या गोष्टी करतो की आम्ही हे करू ते करू. आमचं पहिलंच म्हणणं आहे, जे काही आहे गोष्टी आत्ताच्या पण ते आम्ही प्रामाणिकपणे काही करप्शन न करता खऱ्या अर्थाने जनतेसाठी राहतो. आता सुद्धा निधी नाहीये, कामं नाही असं नाहीये, पण हे सगळे राजकारणी, सगळे पक्ष फक्त एकमेव धोरणाने काम करतात की याच्या ठेकेदारांचं आणि त्या राजकारणींच्या जवळच्या लोकांचं भलं होतं. यामध्ये ज्याच्यासाठी म्हणून ते काम घडतंय ते नाही घडत. कोणतेही काम घेतलं याच्यात जर कुणाचा फायदा झाला असेल तर असं बघितलं तर रस्त्याचं काम बघा, असे कितीतरी टेंडर आम्ही बघतोय, पन्नास पन्नास टक्क्यापर्यंत कमिशन दिले जातात. तीस टक्के तर ह्या सरकारमध्ये सरसकट झालं. तुम्ही माहिती घ्या, तुम्ही पत्रकार आहेत, तीस टक्क्याच्या खाली कोणी बोलत नाही हो सगळे टक्केवारी. काय काम होणार आहे पन्नास टक्क्यापर्यंत? काय घेतात? शंभर रुपयाचं काम असतं, अठरा टक्के जीएसटी जातो, ब्याऐंशी रुपये उरतात, पन्नास टक्के त्याचे केले बत्तीस रुपये उरतात. त्याच्यामध्ये तो म्हणतो शंभर रुपये जर मी लावले तर वीस टक्के तर नफा झाला पाहिजे, बत्तीस मधून वीस गेले बारा रुपये उरले, काय काम होणार?
मग पायाभूत सुविधांचा मुद्दा घेऊनच आपण ही निवडणूक
शंभर टक्के. तर आम्ही ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी प्रामाणिकपणे आहे त्या सगळ्या आधी राबवणार. शिक्षणामध्ये जिथं जिथं आम्हाला सगळ्या सरकारी शाळा असतील म्हणजे तिथं सगळ्यांमध्ये आपण सुधारणा करणार. मग तुम्ही म्हणणार की हा विषय तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा येणार नाही, शाळेचा असेल, आरोग्याचा असेल, तसं नाही. काही गोष्टी असतात की त्यांच्या अखत्यारीत येतात. समजा नगरपालिका सगळं त्यांच्या हातात असेल नाही, बरोबर? जसं मागाचा विषय आला कदाचित तुमचा प्रश्न येऊ शकतो, कारण तुम्ही हे आश्वासन कसं देता येते, तो तुमचा विषय नाही नगर मंदिराचा वगैरे.
म्हणजे
पण त्यामध्ये जे घडणार आहे नगरपालिकेचं बऱ्याच ठिकाणी त्यांना शासन लागणार आहे, नगरपालिकेचं देखरेख आपण त्या ठिकाणी त्याच्यावर असणार आहे त्या कामावर. तसं मतदारसंघामध्ये घडणाऱ्या सगळ्या विकास कामांमध्ये सुद्धा देखरेख या स्थानिक स्वराज्य संस्थेची माणसं ठेवू शकतात. दुसरी गोष्ट, काय प्रपोजल बनवलं पाहिजे. आज आपले जर एक एम I D C जर बघितले पांढरीच्या पुलाची म्हणावा तसा विकास नाही. तो कुणी काय प्रयत्न केला बरं त्या ठिकाणी फूड पार्कमध्ये काही कंपन्या याव्या किंवा सगळ्यांनी परत तेच गणित होतं, कुणाला प्लॉट जातील. तुम्ही माहिती घ्या एम I D सीची, राजकारणी लोकांनी प्लॉट घेतले, त्यांच्यात ते नियम आहे तीन वर्षात तुम्ही उभे करायचे, तुमच्याच नातेवाईकांमध्ये ते प्लॉट करत आहे. जेव्हा कधीतरी कोणीतरी येईल, एक कंपनी होती, मी किस्सा ऐकला, त्या मॅनेजर तिथं एम I D C मध्ये पण गोळीबार केला तिथे यायचं, ते परत आलं नाही तिकडची कंपनी. का की जेसीबी कुणाचा लावायचा, डंपर कुणाचा लावायचा, ह्या गोष्टी आम्ही थांबवतो. जे प्रामाणिकपणे म्हणजे आमच्या फायद्यासाठी त्याच्यासाठी न काम करतात, अगदी ट्रान्सपरंटपणे आम्ही तुम्हाला सांगतात ह्या गोष्टी अशा घडतात, त्या गोष्टी तशा घडतात, त्याच्या या मुद्द्यावर आम्ही निवडणूक करतो.
म्हणजे बरेचसे विरोधक आपला राजकारणाचा वापर गुंडगिरीच्या माध्यमातून करतात असंच म्हणायचं का आपल्याला?
सगळ्याच पद्धतीने गुंडगिरी म्हणजे एनकेन प्रकारे आपले घर भरायचे, प्रपंच सुधारायचे, जे राजकारण हा व्यवसाय झालाय खरं सांगायचं. आम आदमी पार्टी त्याच्याकडे व्यवसायाच्या पद्धतीने नाही होत. तर
तसंच आपण राज्याचं नेतृत्व करताय, पण नेवासा तालुक्यामध्ये म्हणावं तसं आम आदमी पार्टीचं संख्याबळ नाहीये.
बरोबर. तर काय आहे की बघा, आम्ही एक सगळे सर्वसामान्य कुटुंब तुमच्यासारखेच आम्ही पण एक आहेत. जेवढे शक्य आहे तेवढ्या तेवढ्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय, पुढे चाललोय, यश घेत जाईल, जसं यश येईल तसं तसं आम्ही पुढे जात राहू. आणि यशामध्ये पण जर बघितलं तर पक्षाच्या दृष्टीने पण सगळीकडे पण अगदी त्या म्हणजे आमच्या पण अपेक्षा असतात, अरविंदजींनी आणलं पाहिजे, हे केलं पाहिजे, पण त्यांनाही तेवढं जिथं जसं चाललंय त्या पद्धतीने आमचा पक्ष वाढतोय. आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रात दिसेल, हे तुमचं म्हणणं मला मान्य आहे की जेवढं अपेक्षित असतं पण त्याच्यातून दुसरे पण एक, आणि हे प्रश्न फक्त तुम्हीच नाही, आम्हाला बरेच लोक विचारतात ज्यावेळेस भेटतो लोकांना की अरे ठीक आहे सगळं ठीक आहे, पण तेवढं अजून दिसत नाही, तुम्ही हे करायला पाहिजे, तुम्ही ते करायला पाहिजे. तर त्याच्यातनं आम्हाला आनंद पण कोणता होतो की समोरचे लोक आमच्याकडनं काहीतरी अपेक्षा ठेवतात, अरे करा तुम्ही काहीतरी करा रे, काहीतरी होईल त्याच्यातनं, काय पाहिजे कोणते. ठीक आहे, आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय, सुधारणा करतोय आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पण ही पहिली निवडणूक असेल की महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टीने अजून म्हणावी तशी निवडणूक त्या ती केलं नाही. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा लोकसभा झाली तेव्हा जोरदारपणे इलेक्शन झाले होते. तुमचे वामनराव चटप जे असतील चंद्रपूरमध्ये, त्यांना अडीच लाख मध्ये त्या लोकसभेला पडले होते. अंजली दमानिया यांना सत्तर हजार मतं नितीन गडकरींच्या विरोधात पडले होते. त्यानंतर दुर्दैवाने आम आदमी पार्टी एक पक्ष म्हणून संपूर्ण राज्यात कधीच निवडणुका लढला नाही. म्हणजे थोड्याशा एक पाच विधानसभा केल्या किंवा काय केलं असं झालं. ही पहिली निवडणूक असेल ज्यामध्ये आम्हाला आजमावणं भेटेल. आणि आपण बऱ्याच वेळा काय म्हणतो की सगळं पक्ष जो दिसतात बाकीचे, तर बऱ्याच जणांना काय वाटतं की या ठिकाणी खूप लोक जमतात पक्षाचे, पण कोणत्याही पक्षाची मिटिंग बघितलं तर सगळे लाभार्थी असतात, कॉन्ट्रॅक्टर असतात, त्यांनी कोणीतरी पैसे देऊन माणसं आलेले असतात. आमच्या पक्षात जो कोणी माणूस येतो प्रत्येक जण पदरमोड करून येते, कोणाला कोण काय पैसे देते किंवा कोणाला पॅकेज देते वगैरे. ही संख्या सुद्धा खूप मोठी आहे. जर एक गोपाल वैद्याने वाटतं बीजेपी ला हरवून आमदार होऊ शकतात. आमचे प्रकाश जरवाल जे आता नवीन आमचे प्रभारी आहे, तुमच्या माहितीसाठी वयाच्या पंचवीसाव्या वर्षी ते आमदार झाले. आज त्यांचं वय सदतीस वर्ष आहे, तीन वेळा आमदार झाले आतापर्यंत. आता पक्षाने त्यांना आमदारकीच थांबून महाराष्ट्राची प्रभारी पदाची जबाबदारी दिली की आता महाराष्ट्रामध्ये इलेक्ट, कारण गुजरातमध्ये गोपालराय आधी होते, पण आता गुजरातमध्ये ते निवडून आले आणि तिथलं सीएमचा चेहरा झाल्यामुळे त्यांना महाराष्ट्रात वेळ घेता येणार नाही, म्हणून प्रकाशजी जरवाल यांना थांबून त्यांनी महाराष्ट्राची जबाबदारी दिली. तर ज्या युवकाने त्यांनी पण सुरुवात केली, व्यवसाय त्यांनी सुरुवात केली, तीन वेळा आमदार झाले. तर आम्ही पण एक कमी संख्या वाटत असेल, पण या इलेक्शनमध्ये तुम्हाला दिसेल की आम आदमी पार्टी नेवाशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, नगर जिल्ह्यात नक्कीच इफेक्ट करेल.
अजून एक महत्वाचा प्रश्न होता, आता सत्ताधारी शिवसेनेचे आमदार विठ्ठलराव लंघे तसेच उबाठाचे शंकरराव गडाख माजी आमदार, आपण त्यांच्यासोबत माझ्या आमदारासोबत आपण मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण साठ साठगोट केली होती, पण आता या इलेक्शनमध्ये आपण म्हणताय का आम्ही स्वबळावरच ही निवडणूक लढ लढवणार, आपलं हे ठाम मत आहे, पण हे स्थानिक लेवलवर हे शक्य होईल का?
शंभर टक्के. कारण ठीक आहे, त्यावेळेस जसं म्हटलं की लोकसभा विधानसभा कदाचित काही गोष्टी एक वरिष्ठ लेवलवर ठरल्या, पण स्थानिक निवडणुकीसाठी पूर्णपणे स्वबळावर करायचे ठरलं आणि मग पारंपरिक राजकीय दृष्ट्या विचार न करता लोकांचे प्रश्न घेऊन आणि मुद्द्यांवर निवडणूक करण्याचा आमचा हा प्रयत्न म्हणण्यापेक्षा मुद्द्यांवर आम्ही निवडणूक करणार. आम्ही हे नाही म्हणणार की ठीक आहे यांच्याबरोबर काही आपण युती करून काय होईल का नाही त्यांच्याबरोबर, आम्ही हे मुद्दे घेणार. आणि मुद्दा जरी घेतला तरी त्यांनाही कोणाला तरी याच्यावर उत्तर द्यावं लागेल की भास्कर गिरे महाराजांच्या नेतृत्व करायचं ना काय करायचं, सांगा भूमिका तुमची काय. हे मुद्दा जरी राजकारणात आला आणि त्याच्यावर निर्णय झाला आणि त्यांना या मुद्द्यावर लागलं, ते सुद्धा आमच्यासाठी फार मोठं यश आहे की ज्यातनं नेवाशाचा खऱ्या अर्थाने नेवासा एक तर आपलं ज्ञानेश्वरांचं या उद्या ज्यावेळेस आम्ही हा निवडणुकीत मुद्दा म्हणजे हा मुद्दा आणणार, मुद्दा सगळ्यांना उत्तर द्यावं लागेल याच्यावर की तुमची भूमिका काय याच्यावर, की धर्मस्थळा ठिकाणी तुम्ही करू नका. तर ह्या मुद्द्यांच्या आधारित आम्ही पारंपरिक राजकारणी विचार न करता मुद्द्यांच्या आधारित नेवासा तालुक्यामध्ये आणि मी केली.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.